shirdi तील साईभक्त तात्या पाटील कोते यांची सून राधाबाई गणपतराव कोते यांचे सायंकाळी वृद्धापकाळाने निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय नव्वद वर्ष होते. त्या कोते परिवारातील एक ज्येष्ठ धार्मिक महिला होत्या. त्यांनी मृत्यूपूर्वी आपली वाजत गाजत अंत्ययात्रा काढून व भजन कीर्तन करत दुःख न धरता अंत्यसंस्कार करण्यात यावे अशी इच्छा व्यक्त केली होती. त्याप्रमाणे सोमवारी एकादशीला त्यांचे निधन झाल्यानंतर त्यांची शहरातून shirdi त पिंपळवाडी रोडने चावडीपासून बँड पथक लावून सवाद्य व भजन करत फुलांनी सजवलेल्या रथातून अंत्ययात्रा काढण्यात येऊन shirdi येथे अमरधाममध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कैलासवासी राधाबाई गणपतराव कोते या सुभाषराव गणपतराव कोते, बाबूराव गणपतराव कोते यांच्या मातोश्री होत्या. त्यांचा स्वभाव मनमिळावू होता. त्या सर्वांशी प्रेमाने वागत त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ होता. त्यांचा अंत्यविधी shirdi अमरधाममध्ये झाला. यावेळी कमलाकर कोते, डॉक्टर एकनाथ गोंदकर यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी मोठ्या संख्येने परिवार, ग्रामस्थ उपस्थित होता. सुभाषराव गणपतराव कोते पाटील, बाबूराव गणपतराव कोते, सर्जेराव अशोकराव कोते, राजेंद्र सुभाषराव कोते, सुशांत बाबूराव कोते, वैभव बाबूराव कोते, विमलताई सुदामराव वल्डे, उषाताई विश्वनाथ पवार, शोभाताई शामराव आहेर, सरलाताई अर्जुनराव अवताडे, बाबासाहेब शिवाजी कोते, बाळासाहेब शिवाजी कोते, विजुनाना शिवाजी कोते, संदीप बाळासाहेब कोते, पारेश्वर बाळासाहेब कोते, भक्ती विजुनाना कोते, मीनाताई चंद्रकांत चपे, सुनीताताई शिवशंकर करपे, मिलिंददादा मुकुंदराव कोते, निलेशदादा मुकुंदराव कोते, शोभाताई पांडुरंग सावंत, अजित प्रकाशराव कोते, बिपिन दिलीपराव कोते, पौर्णिमा बापूसाहेब रोहम, अंजली राजेंद्र वाजे, सोनाली गजानन पाटील, तनुजा अशोकराव गोंदकर, सायली जितेंद्र शिंदे, संगीताई नंदकुमार जाधव, मनीषा ज्ञानेश्वर रक्ताटे, पंकजा महेश पवार, अभिराज मिलिंद कोते, ऋतुराज निलेश कोते, यशवर्धन अजित कोते, हर्षवर्धन अजित कोते, जान्हवी मिलिंद कोते, कस्तुरी अजित कोते, माही बिपिन कोते, सायना निलेश कोते, वेदराज अभिराज कोते, ओम संदीप कोते, ओम राजेंद्र कोते, साईराज सर्जेराव कोते, श्रद्धा सर्जेराव कोते, सबुरी सर्जेराव कोते, रोशनी राजेंद्र कोते, रिवांश सुशांत कोते, शिवांश सुशांत कोते, आरुष वैभव कोते, वेदांत वैभव कोते, माही बिपिन कोते, रुही बिपिन कोते, ज्योती रवींद्र कासार, भारती विशाल जपे, मोनाली महेश मुठे, राधा काकूंचा असा परिवार आहे.
पाटील कोते यांच्या सुनबाई म्हणजे बाबांच्या थेट संबंधात असलेले ही जी पिढी होती तात्या बाबांची, त्याच्यातली शेवटची व्यक्ती या काकू होत्या. काकू आज आपल्या सर्वांमध्ये निघून गेले. फक्त कोते कुटुंबावर हा आघात नसून समस्त साई भक्तांवर हा आघात आहे. साई भक्तांचं एक आदराचं आणि मायेचं ठिकाण, जशी साईबाबांनी ह्या कुटुंबावर फार माया केली, तर काकूनी सुद्धा आपल्या मुलं सुना गावातील कोणत्याही व्यक्ती असो, काकू एकदम हक्काने बोलायच्या आणि सर्वांशी प्रेमाने माया त्यांनी दिली. आज काकू आपल्यातून सर्वत्र निघून गेले. मी कालच काकूंना भेटायला गेलो होतो, काकूंचं दर्शन घेतलं.
दोन तीन दिवसापूर्वीच काकूंनी सांगितलं की माझ्या गळ्यातलं सोनं काढा, साईच्या गळ्यात एक कानात बाळी करा, माझ्या अंतविधी हा स्मशानभूमीत करा, कारण की ते शंकराचं स्थान आहे. त्याचबरोबर वाजत गाजत मिरवणूक झाली पाहिजे, रांगोळ्या काढा, सडा टाका आणि माझ्या अंत्यविधीमध्ये कोणीही रडू नका. मी सर्वांना विनंती करेन त्यांच्या नातेवाईकांना, मुलींना की काकू अतिशय आनंदाने गेले. आज shirdi मध्ये अशी अंत्ययात्रा पहिल्यांदा निघाली आहे की त्या अंत्ययात्रेमध्ये फटाके वाजत होते, रांगोळी काढली होती, फुलं उधळत होते आणि बँड बाजा लावून ही वरात काढली. काकू saibaba ंच्या मंदिरापासून आज या अंत्ययात्रेत इथं अंतसमय आले आहे आणि आपण त्यांना सर्वजण भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित आहोत. येत्या बुधवारी एकोणीस तारखेला श्रीकृष्ण मंदिर येथे दहाव्याचा कार्यक्रम होईल. त्याचबरोबर उद्या सकाळी नऊ वाजता रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम होईल. सकाळ आपण सर्वांनी जागेवर उभं राहून काकूंना श्रद्धांजली.
राधा काकू या सर्व गावांच्याच काकू होत्या. त्यांना राधा काकू या नावानंच लोक संबोधत होते. त्यांचा प्रेमळ स्वभाव हा सर्वांना भावत होता. त्यांच्या कुटुंबावर जे काही आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे तो आपल्या सर्वांनाच तितकाच वेदनादायक आहे. त्यांचं आज संध्याकाळी निधन झालं. वृद्धापकाळामुळे त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या मृतदेहास चिरशांती लाभावी अशी आपण सर्वजण साईनाथांना प्रार्थना करूया आणि दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वर त्यांना आपल्या सर्वांना द्यावी अशी या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
दुःख अंतकरणाने उपस्थित असले बंधू आणि भगिनी, आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत saibaba यांचे निस्सीम भक्त तात्या पाटील कोते यांच्या सुनबाई म्हणजे आपल्या सगळ्यांच्या राधा काकू कोते पाटील यांचं आज दुःखद निधन झालेलं आहे. वयाच्या नव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास सोडला. पण या अगोदर काकूंनी दोन तीन दिवस आपल्या नातवांना असेल, आपल्या मुलांना काही संकेत दिले, जाण्याचे संकेत दिले. त्यांनी सांगितलं, मला जर तात्या पाटलांच्या जयंतीच्या अगोदर किंवा त्या दिवशी मला जर मरण आलं तर खूप चांगलं होईल.
मला वाटतं बारा तारखेला, येणाऱ्या बारा तारखेला तात्या पाटलांची पुण्यतिथी आहे. योगायोग म्हणायला लागेल तर काकूंनी तो संकेत दिला, त्या संकेताप्रमाणे त्यांना देवाज्ञा झाली आणि त्यांनी आपल्या नातवांना आणि मुलांना सांगितलं की मला कुठल्याही प्रकारचं कुणी रडलं नाही पाहिजे आणि माझी गावातून चांगल्या आनंदाने अंत्यविधी करा, अशा प्रकारचा संकेत काकूंनी दिला. आणि त्याप्रमाणे आज आमच्या परिवारातला वटवृक्ष, सावली देणारी माया, आपल्या सगळ्यांच्या काकू आणि आईसाहेब आज आपल्याला निघून गेलेला आहे. जर काकूंकडे कधी गेलो तर काकूंनी प्रेमाने सगळ्यांची विचारपूस करायची, आपल्या मुलांचं काय चाललं, मुलं काय शिक्षण घेतात, काय नाही करत, तुम्ही आले पाहिजे, तुम्ही भेटले पाहिजे, अशा प्रकारचा सातत्याने आग्रह काकूंचा राहायचा. आणि काकूंनी नेहमी मध्यंतरी एकदा आजारी असताना मी गेल्यानंतर जेवल्याशिवाय जाऊ नको म्हणून स्वतः हाताने जेवू घातलं, ते सुद्धा फार मनाला दुःख देणारी घटना होती. काकू आजारी असताना स्वतः मला त्यांनी वाढलं आणि विचारपूस केली आणि माझ्या मते तात्या पाटील कोते यांच्या परिवारातलं शेवटचं दीप म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून आज काकूंचं निधन झालेलं आहे. खरं म्हणजे खूप धार्मिक प्रवृत्तीच्या, नेहमी saibaba ंना मानणाऱ्या आणि संपूर्ण नातवांना असेल, मुलांना असेल, अत्यंत प्रेमाने त्यांची जपवणूक करणाऱ्या आपल्या काकू आज आपल्यातून निघून गेल्या. आपल्या सगळ्यांच्या वतीने बाईसाहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. कोते परिवारावर जे दुःख झालं ते पेलवण्याची ताकद saibaba आमच्या काकूंना, आई साहेबांना देवो अशी साईंच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.